सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यासह नाशिक शहरात किमान आणि कमाल तापमानात वाढ होत चालली आहे. किमान तापमानात एक ते चार अंश सेल्सिअसनं सरासरीपेक्षा वाढ झाल्यानं रात्रीच्या उकाड्यामध्ये वाढ झाली आहे. नाशिक शहरात कमाल सदोतीस तर किमान अठरा पूर्णांक तीन अंश सेल्सिअसची नोंद करण्यात आलेली आहे. पुढील पाच दिवस वातावरण कोरडे राहणार असल्यानं किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता नागपूर वेधशाळेनं वर्तवली. राज्यात मार्च महिन्यात कोकणात उष्ण आणि दमट वातावरण राहिलं तर मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण तयार झाले होते. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव या ठिकाणी उन्हाची तीव्रता कायम राहिली. अंशतः ढगाळ वातावरणामुळे कमाल तापमानात घट झाली होती. आता पुन्हा वातावरण कोरडे झाल्यानं उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. त्यामुळे रात्रीच्या उकाड्यात देखील वाढ झाली आहे. नाशिकमध्ये सायंकाळपासून ते सकाळपर्यंत उकाडा जाणवत असल्यानं नागरिक त्रस्त झाल्याचं दिसून येत होतं. Bureau report, Nashik news, Nashik.